ढाणकी नगरपंचायतच्या प्रभाग क्रमांक 9, 10 आणि 11 मधील रहिवाशांनी सोईट फाटा ते कब्रस्तानकडे येणाऱ्या 11 केव्ही सौरऊर्जा लाईन अनधिकृतपणे बसवल्याबद्दल नगरपंचायत आणि पोलीस स्टेशन येथे तक्रार केली. पाहूया नागरिकांची प्रतिक्रिया.
सदरील 11 केव्ही सोलरचे लाईनीचे खांब विनापरवानगी व जोर जबरदस्तीने लावण्यात येत आहे. आम्ही खालील सगळ्या प्रभागातील लोकांनी व तसेच गावातील 9, 10 व प्रभाग क्रमांक 11 व तसेच 6मधील सर्व नागरिकांनी त्या संबंधित ठेकेदाराला त्याबाबत विरोध केलेला आहे आणि विरोध दर्शवताना त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की बा सार्वजनिक कब्रस्तानमधून सदरील ही वीज नेताना अडथळा निर्माण होतो, जेणेकरून आम्हाला भविष्यामध्ये याचा दुष्परिणाम होईल.
6 केलेला आहे.
यासाठी सदरील लाईन ही इथून न नेता आजच्या आज जे काम चालू आहे ते थांबवण्यात यावे, अशी ढाणकीतील नागरिकांची मागणी आहे.
त्वरित थांबवावी.
म्हणून शासनाला विनंती आहे की ही जी विना परवाना लाईन जी सदरील काम चालू आहे, या कामाला लवकरात लवकर स्थगिती द्यावी. याला पर्यायी शोधून दुसरी कुठूनही ही लाईन नेण्यात सोलर कंपनीने डायग्रामनुसार आपली लाईन सदर ओढून न्यावी, अशी विनंती सर्व सार्वजनिक गावातील सर्व नागरिक करत आहे.